तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. तर जिथे कला असेल आणि प्रेक्षक आकर्षित होतात आणि कलेला जिथे वाव मिळतो आणि आपण त्या कलेपासून समाधान मानतो ना, तर पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी यावंसं वाटतं. तर तुम्ही बघताय आता पाठीमागे पुन्हा मी श्री साई प्राची कला केंद्रामध्ये येईल आहे ठाण्याच्या आणि आमचो लाडको दादा श्री भालचंद्र पिळणकर दादा आणि सगळे सहकारी आहे, साथीदार आहेत. आणि उद्या घटस्थापना आहे मंडळी आणि तयारी देखील जोरात आहे. नवरात्र आलेली आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बऱ्याचशा मूर्त्या आहेत आणि रंगकाम जोरात चालू आहे. आणि बाकी काय, प्रत्येक कलाकाराची धावपळ तर तुम्ही बघितलात मागच्या व्हिडिओसुद्धा, गणपतीच्या वेळीसुद्धा. आणि शाळा पण मोठी आहे आणि परमेश्वरचरणी प्रार्थना, दादाची शाळा खूप मोठी हो, सगळे कलाकार असत. तर पुन्हा सगळ्या मूर्त्यांचे नवनवीन जे लुक असत ते तुमका दाखवतोय मी या वर्षीचे खास. मंडळी, तुम्ही आता बघताच ना, सुंदर असं या वर्षीचं लुक आहे. एक वेगळी एक कलेची उभारणी म्हणता येईल. बघा ना, मळवट भरलेला आहे आणि सुंदर असं सजावट सुद्धा केलेली आहे छानपैकी. आता आपण आहोत श्री साई प्राची कला केंद्रामध्ये, मूर्ती केंद्र ठाणे येथे. वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या इथे आपल्याला मिळतात मंडळी. दुर्गा मातेच्या सुंदर सुंदर कलाकृतीप्रमाणे वेगवेगळ्या नक्षीकलेमध्ये या मूर्त्या आहेत, तुम्ही पाहत आहात. अगदी ना पाहत राहावसारखं वाटतं बघा. मंडळी, कोकणातून इलेलो माणूस जिद्द धरली ना तर काय करू शकता, त्याचं ज्वलंत उदाहरण रत्नागिरीचो झील, रत्नागिरीचो सुपुत्र श्री भालचंद्र पिळणकर दादा. बरं, वेगवेगळी वेगवेगळी रेखाटणी तुम्ही बघता तिथे. आणि डायमंडचे सुंदर काम देखील केलेलं आहे.
तर पुन्हा एकदा मंडळी, श्री भालचंद्र पिळणकर दादा म्हणजे प्रोप्रायटर आहेत या कार्यशाळेचे. तर जसं की बघितलं तुम्ही मूर्ती वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या रंगांचे, वेगवेगळ्या कलाकुसरीचे मूर्ती तुम्ही इथे बघितलात आणि नवनवीन स्टाईल्सचे म्हणता येईल अशा पण काही मूर्त्या असत आणि काही त्यांच्याकडे बाहेरून सुद्धा कलाकार सुद्धा येलेले आहेत कलर करताना. तर आनंद देखील एवढा होत आहे मंडळी, कारण आपलो कोकणी माणूस पुढे जाता तर आपल्या माणसांना पुढे नाही, बरोबर ना दादा?
बिलकुल एकदम. 100%.
तर दादा पुन्हा दादाची संवाद साधूया, कारण मागच्या व्हिडिओ दादाने सांगितलं होतं मंडळी की कुटुंबाच्या सपोर्ट आणि मित्रपरिवाराचा सपोर्ट, सहकार्याचा सपोर्टशिवाय काय होणे शक्य नाही आणि सगळ्यांचे आभार मानत दादा पुढे जाता सगळ्यांना घेऊन, खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
तुमचे पण, तुमचे पण आभार.
<laughs> अरे माझे तर तर दादा पुन्हा आमच्या प्रेक्षकांना काय सांगू शकशील, कारण तुझी आता ही कला जी अगदी ठाणा पंचक्रोशीत गजबजलेली आहे आणि ठाण्या ठाण्यावर मुंबईहून सुद्धा लोक येतात.
तुम्हाला पण. हां. हां. हो, येतात, नक्की येतात. आपल्याकडे आपली कार्यशाळा कळव्यामध्ये आहे, पण आपल्याकडे कळव्या व्यतिरिक्त ठाणा, मुलुंड या बाजूला, मुंब्रा या इकडून पण लोक येत असतात. आणि आता जवळजवळ सगळं काम आमचं संपलं आहे, कुठे डाग पडलेला आहे, टचअपचं बाकी आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत असतो. देवीला खूप वेळ कमी असतो, गणपतीला आपल्याला भरपूर वेळ भेटतो, पण देवीच्या ह्याच्यामध्ये वेळ भेटत नाही.
हां,
20 दिवसात सगळे काम आटपायचं असतं, प्रत्येकाला घाई असते, प्रत्येकाला आपली मूर्ती सुंदर आणि छान हवी असते, त्याच्यासाठी जो तो अपेक्षित असतो आणि त्याच्यातच आपला घाम निघत असतो.
सुंदर. <laughs>
<laughs> तुम्ही बघता इकडे काम भरपूर आहे, जो तो आपापल्या कामात आहे.
हो, बरोबर बरोबर
आणि सगळ्यात महत्त्वाचं कुटुंबाचं सहकार्य मला भरपूर आहे. कुटुंब आहे तरच सगळं काय साथीला.
बरोबर मंडळी.
हा, सगळे कुटुंबाचे सदस्य माझ्या अगदी खांद्याला खांदा लावून असतात. आता तो देखा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, गावावरून आला आहे, छोटासाच आहे. ए दादा इकडे बघ. हां, ओम.
ओम
ओम कुठे आहे?
दिसला, हा बघा, हा बघा, हा काय
हा बघा, हा ओम माहिती छोटासा आहे, पण हौशी आहे, कलाकार हौशी आहे, काम करतोय, मदत करतोय.
गावसून इलो, गावसून गावसून इलेलो मदत करूक मंडळी रत्नागिरीसून.
हा, गावसून इलेलो हा, गावसून रत्नागिरी, हा रत्नागिरीसून इलेलो हौशी हा. आपल्या मर्जीन काम करता. गावाकडे पण छोटंसं गणपती काढता शाडू मातीचो.
अरे वा, मग
हां, त्याची लई इच्छा होती, इलो आणि काम करूची संधी भेटली त्याका. संधीचा सोना करता, प्रत्येकानं संधीचा सोना केला ना तर आयुष्याचा सोना होईल.
<laughs> आणि प्रत्येक मुलाक मामाचा मोठेपण असतात.
हां, एक माझं भाचू आहे, रात्रभर जागलो नाही, आता झोपलो, पण काम करता.
साई साईराज.
हां, हे सगळे भाचेत आहेत.
हे बघा,
हे बघा, हे सगळे भाचे. तो आमचा मेन कलाकार आर्टिस्ट तिकडे बघा, ते बघा, हे सगळे मेन आर्टिस्ट आहे.
हे बघा,
हे सगळी पेनची मंडळी. दादा यांच्याकडे दाखवा, हे नेत्राचं काम करतात, डोळ्यांच्या नेत्राचं काम. ही सगळी पेनची.
मागच्या वेळेस हे मिस झाले होते.
इकडे आपला हां.
हे बघा, खास नेत्रांचं काम करण्यासाठी पेनवरून आलेले सगळे कला. तुझं नाव काय दादा?
निशेष पाटील.
विशेष पाटील, निशेष पाटील.
निशेष पाटील.
वा, पेनवरून खास इलेले असं ते. आणि हे बघा, किती सुंदर कोरीव काम. कारण मूर्ती पूर्ण सजवली ना मंडळी का, हीच गोष्ट महत्वाची असते, ते म्हणजे नेत्र उघडणे, बरोबर ना?
हा, डोळ्यांशिवाय काय होतच नाही ना.
हो, बरोबर बरोबर.
देवीला देव पण कसे येणार, डोळ्यांशिवाय येत नाही. डोले आले की असे वाटते जशी जिवंतच आहे.
देवत्व प्राप्त होतं मूर्तीला.
हा.
आणि हो बघा, हो छोटो कलाकार गावसनी लोहा मयेकर. नाव काय रे?
मयेक ओम अनिल मयेकर.
हो, मनील मयेकर. मंडळी, आवड लागते, आवड असली तर सवड मिळते, त्यापासून सगळं होतं. आणि आता आपण हे बघा, जशी मगाशी सांगितल्याप्रमाणे ना, प्रत्येकाला आपापल्या मूर्तीची घाई आहे आणि नवरात्रामध्ये दिवस खूप कमी आहेत मंडळी. तर हे बघा ना, कलाकारांना मूर्ती सजवण्यासाठी किती कमी दिवस भेटतात, त्याप्रमाणे आपापले एफर्ट्स टाकून हे सगळं सजावटीचं काम चाललं आहे. सूरज, कसं वाटतंय?
कामं तर दादा संपायला आलंय, तरी थोडेफार कुठं काय राहिलंय काय नाही ते जरा व्यवस्थित बघून, कोणाचं काय म्हणजे अधुरा नको राहायला म्हणून ते जरा आहे ना व्यवस्थित पूर्णपणे कोणाचं मन नाराज नाही करायचं आपल्याला. सगळ्यांना चांगली मूर्ती, सगळ्यांना व्यवस्थित एकदम म्हणजे आपण करून द्यायचा प्रयत्न करतोय आणि ते आपलं सक्सेस होणारच, कारण की आपले कामं बऱ्यापैकी सगळे झालेले आहेत आता.
बरोबर.
आता बघू झाल्याच्या नंतर ही मूर्ती, आता ही लास्ट मूर्ती आहे, डायमंड वर्कचं काम आहे माझा. ही लास्ट मूर्ती झाल्यानंतर अजून थोडंफार कुठे चेक करायचं, कुठं काय राहिलं आहे, कोणाचं काय राहिलं आहे का, ते सगळं बघून ते पूर्ण फायनल करून आज दुपारपर्यंत म्हणजे 4-5 वाजेपर्यंत फायनल होऊन जाईल. मग काय थोडंसं मोकळं वाटेल आणि जरा रिलॅक्स आम्हाला पण भेटेल, कारण की बरेच दिवस झाला आम्हाला पण झोप नाही, झोप नाही, नुसतं कामाची घाई गडबड असते.
ओके, बरोबर. गणपतीपासून धावपळ, बरोबर.
आता ही आजची रात्र आणि उद्याचा दिवस, हे एवढे 2 दिवस संपले की मस्त 2 दिवस आराम करायचा.
दिवस
वाटेल तसं आपण फिरू शकतो, एन्जॉय करू शकतो, नवरात्रीत गरबा पण खेळू शकतो.
खेळू शकतो.
पहिले 2 दिवस आरामात झोपणार पण, कारण की खूप धावपळ खूप हे झालेली आहे.
<laughs> मंडळी बघा ना, पूर्ण ह्याला म्हणतात पूर्ण रमून जाणे. हे सगळे माळ काय काय आहेत माहित आहेत काय? सजावटीच्या डिझाईनच्या माळ आहेत बघा ना, ह्याला म्हणतात एकाग्रता. हो सगळे हे पण. तुम्ही कुठून आलात? पेनवरून. पेनवरचे कलाकार मंडळी. नाव काय तुमचं?
निखिल मते.
निखिल म्हात्रे. माझं पण नाव निखिलच आहे.
तर कसं वाटतं, गणपतीला पण तुम्ही आलेला तिकडे ना?
हो, आलो होतो.
हां, तर एकंदरीत इथे येऊन कसं वाटतं इकडचं वातावरण आणि मजा वाटते ना?
चांगलं वाटतं. वातावरण पण चांगलं आहे आणि काम करायला पण मजा वाटते.
आणि मुलांचा प्रतिसाद जसं की सूरज आहे, साईराज आहे, कसे आहे सगळं चांगलं आहे ना?
हां, त्यांचा प्रतिसाद चांगला आहे.
मजा येते ना?
मजा येते आणि देवीला दिवस पण कमी असतात ना, 15 दिवसात देवी पेंटिंग करायला लागते, तेवढे धावपळ होते.
हां, धावपळ लय होते.
आणि गणपतीला 3 महिने भेटतात आणि देवीला 15 दिवस भेटतात, तेवढ्या मूर्ती रेडी करायला लागतो.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्याच्यामुळे झोप पण नाही आम्हाला भेटत.
झोप नाही होत, बरोबर आहे. मंडळी असं आहे, पण शेवटी कलाकार माणूस आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून किती काही झालं तरी आपली कला पूर्ण करणारच, बरोबर ना?
बरोबर.
<laughs> आणि हा बघा, हे बघा, हे पूर्ण कानात कॉड लावून पूर्ण तो एकदम एकाग्र झालाय तो. आता ह्याचं पण काम आहे, छोटे छोटे पीस करतोय. मग झालं की नाही?
चालू आहे काम. होणार आहे. आजच्या दिवस लास्ट आहे आमचा.
हे बघा कसे डायमंड वर्क मंडळी बघा, आपण बघतो मूर्ती छान आहे, मस्त आहे, सजवले, पण ते सजवण्यामागे किती एफर्ट्स लागतात हे बघा. बारीक बारीक हे काम आहे आणि ते सजावटीसाठी करणं गरजेचं आहे, असं आहे. जसं की वेगवेगळ्या प्रकारच्या यंदाच्या म्हणजे साड्यांचे पॅटर्न सुद्धा दादाने भारी भारी केलेले आहेत. सुंदर कलर सांग, कारण रंगसंगती जेवढी छान असेल त्याप्रमाणे मूर्तीला शोभा देखील येते आणि मग सजावट केल्यावर तर काय बघायलाच नको. बघत राहावं वाटतं मंडळी. सुंदर नेत्रांचं पण काम केलेलं आहे. झालं म्हणजे ही पण झाली ना, फायनल झाली ना?
हो, हे पण फायनल
बऱ्याच मूर्त्यांचं फायनलायझेशन केलेलं आहे सूरजांनी. सुकायला किती वेळ लागतो एकंदरीत डायमंड लावलं?
आहे. 5 मिनटं, 5 मिनटात चुकून जातो डायमंड फायनल.
5 मिनिटात, 5 मिनिटात सुकून जातं.
सूरजने म्हणजे ह्यात जास्त श्रेय आमचे साईराज दादाचे आहेत.
हां,
साईराज दादा नसते तर आम्हाला सुद्धा देखील जमला नसता डायमंडचं काम, कारण की आमचे मेन कलाकार डायमंडचे म्हटले तर साईराज शिवलकर.
साईराज म्हणजे साईराज शिवलकर म्हणजे दादाचा मोठा भाचा आहे.
ह्यांच्याकडनंच आम्ही पण त्यांच्याकडनंच आम्ही पण शिकलो डायमंडचे कामं. का आम्हाला ह्यातलं का नॉलेज एवढा नव्हता, पण शिवलकर दादांनी जे आम्हाला शिकवले ना, त्यांची कला खरंच खूप उत्कृष्ट आहे. हे बरेपैकी ह्यांचे ह्यातले बरेपैकी डायमंड वर्क आहेत ना मी केलेत.
धन्यवाद धन्यवाद.
तो मनीष म्हणून आमचा दुसरा आर्टिस्ट आहे, त्यांनी केलेत.
हा मनीष आहे.
आणि दुसरा आमचे साईराज दादा शिवलकर, आणि तसेच सरांची बारकी पोरगी आणि मोठी पोरगी प्राची आणि प्राप्ती ते देखील आहेत.
प्राप्ती आणि प्राप्तीकडे पण जाऊया. प्राची,
प्राची प्राप्ती ते देखील, ते दोघं आजारी असताना सुद्धा ते देखील खूप मेहनत करतायत. त्यांचं तर खूपच यात जास्त म्हणजे साईराज दादांचं म्हटलं ना, त्यांचा खूपच श्रेय आहे, कारण की साईराज दादांशिवाय डायमंडचं काम झालंच नसता.
ए बॉन्ड दे ना जरा.
साईराज दादांनी आम्हाला सगळ्यांना डायमंडचे कामं शिकवलेले आहेत आणि त्यांच्यानंतर आम्ही शिकलेलो काम आहे.
ही प्राप्ती.
ही प्राप्ती.
हिला देखील बरं नसताना सुद्धा ती काम करते का आपल्या घरातला आहे. बाबांना, हा, आणि बाबांना काय थोडा मदतीचा हात म्हणून.
घरातला आणि कलेची आवड. मग तिचा हात. मुळात काय माहिती, आवड असेल तरच सगळं होतं. काय आता बरोबर ना?
बरोबर बरोबर, एकदम सही.
आणि आवड ही रक्तात असावी लागते तरच सगळं साध्य होतं.
रक्तात असावी लागते.
आणि कुटुंबाचा सपोर्ट असेल तर मग काय बघायलाच नको. जसं की दादा सपोर्ट करतोय. आणि हे बघा, ह्या प्राची
बोल ना.
चालू आहे त्याचं पण काम, कॉन्सन्ट्रेशन फुल आहे.
कोण राजेश काका? काय करायचं सांग ना.
तर अशा प्रकारे ह्या मूर्त्या आहेत मंडळी.
हॅलो बोल रे,
कमेंट करून नक्कीच सांगा कशी वाटली ही शाळा.
बोल ना.
आणि नेहमीप्रमाणेच व्हिडिओला आमच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नको.
तुझ्या.